गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे येथे आज 20 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून गोंधळ उडाला. या गोंधळामुळे सभा गुंडाळल्याचा आरोप करीत 3 ग्रामपंचायत सदस्यांसह काही ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी संतोष नागटिळक यांना निवेदन दिले. ग्रामस्थांनी याचपूर्वी 14 ऑगस्ट रोजी प्रशासनाला निवेदन देऊनही ग्रामसभा पोलीस बंदोबस्तात इन कॅमेरा पद्धतीने घेण्याची मागणी केली होती. तसेच 30 मुद्द्यांवर स्पष्टता करण्याचे सुद्धा निवेदन नमूद केले होते. त्यानुसार पोलीस बंदोबस्तात आणि व्हिडिओ शूटिंगसह ग्रामसभा सुरू झाली होती. मात्र सरपंच, उपसरपंच आणि काही सदस्य उठून गेल्याने ग्रामसभा अपूर्णच राहिली, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर सरपंचांनी या ग्रामसभेचे अध्यक्ष सचिव असतील असे सांगितले, परंतु कायद्यानुसार त्यांना असे कोणतेही अधिकार नाहीत. अशा स्थितीत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी उपस्थिती असलेल्या सदस्यांपैकी एकाला अध्यक्ष करून सभा पुढे चालू ठेवणे आवश्यक होते. मात्र तसे न केल्यामुळे लोकशाही मार्गाने होणारी चर्चा अर्धवटच राहिली. ग्रामपंचायत सदस्या शशिकला पोटजाळे, वर्षा पाटील आणि सुगंधा कुंभार सभा संपेपर्यंत उपस्थित होत्या. तर या सभेत ग्रामस्थांवर अन्याय झाला आहे, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि ही ग्रामसभा रद्द ठरवावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.